बघा, मेंढ्या व मेंढपाळाच्या एका गटांमध्ये एकूण पायांची संख्या ही डोक्यांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा 16ने अधिक, तर गटात मेंढ्यांची संख्या किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. इथे लिहा मेंढ्या मेंढपाळ, गट म्हणजे कळप. उदाहरणार्थ या कळपामध्ये मेंढ्या यक्स मेंढपाळ वाय आहेत असं आपण गृहीत धरायचं. लक्ष द्या, म्हणजे यक्स अधिक वाय ही संख्या होणार लेकरांनो डोक्यांची. आता पायांच्या संख्येचं समीकरण तयार करायचं ते कसं? मेंढीला असतात 4 पाय, मेंढपाळाला असतात 2 पाय. लक्ष द्या, हा गुणाकार 4 गुणिला एक्स 4x अधिक 2 गुणिला वाय 2y, इथं जरी मांडलं तरी चालते. ही झाली पायांची आणि ही झाली डोक्यांची संख्या. लक्ष द्या, 4x अधिक 2y ही झाली पायांची संख्या. आता या गणिताची मांडणी लक्षात घ्या. इथं मेंढ्या यक्स आणि मेंढपाळ वाय आहेत हे विसरू नका. बघा, डोक्यांच्या संख्येचं समीकरण आहे यक्स अधिक वाय बराबर पायांच्या संख्येचं समीकरण आहे 4x अधिक 2y, 4x अधिक 2y. पायांची संख्या ही डोक्यांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा 16ने अधिक. पायांची ही संख्या डोक्यांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा म्हणून इथं कंसाबाहेर 2 गुणिले 16ने अधिक म्हणून इथं लेकरांनो अधिक 16 अशा पद्धतीची मांडणी. 2 आतील पदाला गुणिला 2 गुणिला एक्स 2x अधिक 2 गुणिला वाय 2y, समोर हे अधिक 16 बराबर 4x अधिक 2y.
आता हे दोन वाय या दोन वाय जवळ घ्या, हे दोन एक्स या चार एक्स कडे जाऊ द्या. दोन वाय कडे येताना दोन वाय वजा स्वरूपात, समोर हे अधिक 16 बराबर चार एक्स कडे जाताना दोन एक्स वजा स्वरूपात, अधिक दोन वाय वजा दोन वाय, एक संख्या अधिक एक संख्या वजा, दोन्ही संख्यांचा लोप जर संख्या सारख्या असतात. म्हणजे इकडं 16 राहिले फक्त सर आणि ही वजाबाकी दोन एक्स. आता 16 कडे येताना दोन भागीला समोर एक्स आणि हा भाग जातो 8 न, 8 बराबर एक्स. प्रश्नामध्ये गटात मेंढ्यांची संख्या किती असा प्रश्न. इथं मेंढ्यासाठी आपण चलपद एक्स वापरलं होतं आणि या एक्सची किंमत मिळाली 8. लक्ष द्या, मेंढ्या 8 आहेत हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. मेंढ्या, मेंढपाळ, डोकी, पाय, हँडल, चाक, गाई, गुराखी ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.